नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आज आवक आलेली तीन क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे तीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती दौंड जिल्हा पुणे या ठिकाणी आवक आलेली दोन क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार नऊशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी कारंजा या ठिकाणी आवक आलेले एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल.